नमस्कार मित्रांनो, फक्त तीन तासामध्ये digital marketing शिका या क्रॅश कोर्सच्या इंट्रोडक्शन लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. खरं तर तीन तासामध्ये डिजिटल मार्केटिंग शिकू शकतो का? त्याचप्रमाणे डिजिटल मार्केटिंगच्या ह्या कोर्सचा खरंच फायदा होईल का? हा प्रश्न अनेकांना नक्कीच पडला असेल. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे हो. डिजिटल मार्केटिंगच्या ह्या कोर्सचा अनेक विद्यार्थी, उद्योजक, यूट्यूबर, कंटेंट क्रिएटर, गृहिणी या सर्वांना नक्कीच फायदा होईल. डिजिटल मार्केटिंगबद्दल इंटरेस्ट असणारी कुठलीही व्यक्ती हा कोर्स करू शकते. हा कोर्स शिकण्यासाठी तुम्हाला सोशल मीडिया मार्केटिंगची बेसिक ओळख असणं गरजेचं आहे. ज्यांना डिजिटल मार्केटिंगमध्ये अजिबात नॉलेज नाही अशा व्यक्तींसाठी हा कोर्स नाही आहे. या तीन तासाच्या कोर्समध्ये तुम्हाला काय शिकवलं जाईल? Facebook marketing, Instagram marketing, WhatsApp marketing, artificial intelligence. त्याचप्रमाणे डिजिटल मार्केटिंगमधील सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये पुढे काय भविष्य आहे याची व्यवस्थित माहिती या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाईल. नमस्कार, मी ज्ञानेश्वर काशीद. गेल्या तेरा वर्षांपासून डिजिटल मार्केटिंग क्षेत्रात कार्यरत आहे. या क्षेत्रात काम करत असताना मी सुमारे सव्वा तीनशे पेक्षा जास्त व्यवसायांसाठी digital marketer म्हणून काम केले असून माझ्या या कामाचा त्यांना नक्कीच चांगला फायदा झालेला आहे. या क्षेत्रात काम करत असताना ज्यांना आमच्या डिजिटल मार्केटिंगचा फायदा झालाय त्यांचे काही रिव्ह्यूज तुम्ही बघू शकता.
नमस्कार, मी कपिल दिघे, कामिक आधुनिक मत्स्य संवर्धन प्रकल्प, जोर्वे, संगमनेर. मत्स्य विक्री, जिवंत मासे विक्री या संदर्भात डिजिटल मार्केटिंगसाठी मी ज्ञानेश्वर काशीद सर यांचे प्रॉस्पर वेब या कंपनीशी संलग्न झालो आणि त्यातून मला असंख्य ग्राहकांपर्यंत पोहोचता आले आणि प्रथमच मला डिजिटल क्रांती किंवा डिजिटल दुनिया काय असते, सोशल मीडियाची ताकद काय असते हे कळालं. सरांद्वारे मी अंदाजे एक लाख दहा हजार ग्राहकांपर्यंत पोहोचलो आणि मी माझे ठरवलेले टार्गेट हे पहिल्या दोन दिवसातच कंप्लीट केले. मी माझे टार्गेटपेक्षा जास्त मासे विकू शकलो. धन्यवाद ज्ञानेश्वर काशीद सर.
नमस्कार, माझे नाव शेखर खेरोड, राहणार येवला. येवला येथे माझे नंदिनी पैठणी नावाचे शोरूम आहे. मला या शोरूमला डिजिटल मार्केटिंगद्वारे सर्वांपर्यंत पोहोचवायचं होतं. त्यात मी त्यामुळे ना ज्ञानेश्वर दादांना कॉन्टॅक्ट केला आणि ज्ञानेश्वर दादांना मी माझ्या सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि त्यानंतर दादांनी मला digital marketing, F B, Instagram किंवा यूट्यूब असो, सर्व या माध्यमातून दादांनी मला छान अशा प्रकारे सहकार्य केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी छान अशा डिजिटल मार्केटिंगद्वारे आज माझा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने करतो आहे.
मी Prasad Godge, founder of Souls of Infotech Private Limited. मी ज्ञानेश्वर काशीद सरांच्या प्रॉस्पर वेब या कंपनीकडून माझ्या व्यवसायासाठी डिजिटल मार्केटिंग संदर्भात सर्व्हिसेस घेतल्या होत्या, ज्यामध्ये लीड जनरेशन असतील किंवा मार्केटिंग स्ट्रॅटेजीज असतील, तर त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. माझ्याकडे आता खूप मोठ्या प्रमाणात लीड जनरेट होत आहेत आणि कन्व्हर्जन देखील होत आहेत त्यातून. आणि भविष्यात देखील आमचे वेगवेगळे प्लॅन्स आहेत, त्याच्यावर आम्ही एकत्र काम करतच राहू. धन्यवाद.
तर माझ्या marathi udyojak मित्रांनो, थोडाही वेळ वाया न दवडता लवकरात लवकर हा कोर्स खरेदी करा आणि तुमच्या वेळेत कधीही शिका. कोर्स मराठीमध्ये असून या कोर्सचे लेक्चर्स तुम्ही कधीही बघू शकता. कोर्स सोबतच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून वेळोवेळी मार्गदर्शन केले जाईल. हा कोर्स तुम्ही वेबसाईट, त्याचप्रमाणे अँड्रॉइड ॲप्लिकेशन किंवा I O S वरती हा कोर्स तुम्ही बघू शकता. धन्यवाद.